स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड पुन्हा पर्यटकांसाठी सज्ज. गेले आठ महिने स्वराज्याची राजधानी असलेला किल्ले रायगड पर्यटनासाठी लॉकडाऊनमुळे बंद होता. मात्र गेल्या शुक्रवारपासून दुर्गराज रायगड सर्व पर्यटकांसाठी खुला करण्यात आला आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनता जी लॉकडाऊनमुळे हैराण झाली होती, आता त्या लोकांमध्ये एक प्रकारे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्वजण दिवाळी सुट्टीचा बेत आखत आनंद घेत आहेत.
नमस्कार सर, लॉकडाऊननंतर आपला हा किल्ला पहिल्यांदा ओपन झालेला आहे गेल्या शुक्रवारपासून, तर त्यानंतर तुम्ही पहिल्यांदा आज गडावर आलात, कसं वाटतंय आणि काय तुमच्या भावना आहेत एकंदरीत?
हो हो सर. सर, आठ महिन्यापासून बंद होता किल्ला. आम्ही उन्हाळ्यामध्येच येणार होतो सुट्टीमध्ये, नंतर लॉकडाऊन पडल्यानंतर आम्ही आलोच नाही. नंतर हां
पण तरी पण इतके दिवसानं आल्यानंतर बी तसाच किल्ला दिसतो, खूप प्रसन्न दिसतं. जसं की महाराजाच्या काळात होतं तसं आम्हाला सध्या जाणवतंय.
हां जाणवते आणि एकदम एवढं सीन एवढं भारी आहे, जबरदस्त वाटते आम्हाला की एकदम सगळं जसं थकवा बिकवा आलेला पूर्ण पूर्ण गेला.
एकदम मंदिर आम्हाला गाईड बी इथं खूप चांगला भेटला, त्यांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला माहिती वगैरे दिली.
चांगला भेटला.
आम्ही इथे पिठलं भाकर बी खाल्लं, त्यात बी खूप आनंद झाला आम्हाला.
अच्छा
मग हा इथली गोष्ट बघून असं मनातून प्रसन्न झालो आम्ही की आम्ही फर्स्ट टाइम रायगडावर आलोय.
अच्छा, पण असं तुम्हाला वाटत असेल की आपण दरवर्षी यायला पाहिजे.
फर्स्ट टाइम आलो म्हणून. बेस्ट इच्छा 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 खूप दिवसापासून होती, मध्येच लॉकडाऊन आलं, त्याच्यानंतर राहून राहून गेलं.
दरवर्षी यायला. ह्यानंतर आम्ही दरवर्षी सहा जूनचा प्लॅन केलाय, राज्याभिषेक दिवशी आम्ही येणार म्हणजे येणार त्या हिशोबाने.
आता तुम्ही येताना पायी आलात,
हो, पाहिजे.
होय, आम्ही येताना पायी आलो, आता जाताना पायी जाणार. सध्या रुपये बंद आहे तरी पण आम्ही पायीच यायचा प्लॅन केला आणि हा किल्ला पायीच यायला आनंद.
बऱ्याच वर्षांनी तुमचं दर्शन झालं महाराजांना, तर खूप प्रसन्न वाटलं असेल,
हा, दर्शन झालं बऱ्याच वर्षांनी.
हो हो, खूप खूप
हो, आनंद झाला, प्रसन्न वाटलं.
खूप छान वाटलं असेल.
खूप खूप प्रसन्न वाटलं.
लॉकडाऊननंतर तुम्ही आज पहिल्यांदा गडावर आलात, कसं वाटतं एकंदरीत?
बघा, आज कोरोनाच्या महामारीत अख्खं पूर्ण जग वेढलेलं होतं. त्या काळात अख्खी म सगळीकडे मंदिरे, समाधीस्थळे, आपले महाराजांचे किल्ले सगळे काही बंद होतं. एक चुकल्यासारखं वाटत होतं की आपलं प्रेरणास्थान म्हणून जे महाराजांचे गड किल्ले किंवा महाराजांची समाधी बघितल्यावर जी स्फूर्ती मिळते ती आठ महिने मिळ मिळली नाही प्रत्येकाला. आणि त्यामुळे कोरोनाच्या विळख्यात जी लोकं होती आता ती त्यातून सावरून सगळी बाहेर आली. आणि जो तो पहिला सा ना क जसे न किल्ले गड किल्ले मोकळे केले शासनाने, तर पहिले सगळ्यांनी गड किल्ले आणि देवळं ह्याच्याकडे धाव घेतली. का आता आपल्याला पुढे जाऊन तेच आपल्याला न स्फूर्ती स्थान आहे स्थान आहे आणि आपल्याला बळ देणार तेच महाराजांचे किल्ले महाराज यांच्यामुळे खूप आयुष्यात ल लढायची हे मिळतं, आपल्याला बळ मिळतो. त्यामुळे मी एकटा आलो आहे, माझी खूप एनर्जी पणाला लावून आलो, कारण मी खूप आता प्रत्येकाची तेवढी शा शारीरिक क्षमता राहिलेली नाही आहे. तर मी माझं पण केलं माझ्या देवाला मी काय करून भेटेल आणि माझा देव आज मला दिसला. मी दर्शन घेतलं किल्ल्याचं, सगळं काही पा किल्ल्याचं पूर्ण स सरोवर फिरलो आणि आता थोड्या वेळात मी खाली जाणार आहे. जय शिवराय, जय.
Thank
Raigad किल्ला हा फक्त किल्ला नसून स्वराज्याची राजधानी आहे, जिथे आजही छत्रपती शिवाजी महाराजांचे अस्तित्व जाणवते. इथे येणारा प्रत्येक पर्यटक कितीही दुःखी अडचणीत असो, महाराजांच्या दर्शन घेतल्यानंतर त्यांना एक प्रकारची प्रेरणा मिळते. आणि म्हणून लॉकडाऊन नंतर आता प्रत्येकजण रायगडावर महाराजांपुढे नतमस्तक होण्यासाठी धाव घेताना दिसत आहेत. सातारा, सांगली, पुणे, मुंबई, गुजरात तसेच इतर भागातून अनेक लोक दररोज गडावर येताना दिसत आहेत.
त्याच वेळेस हिरोजी राजांना म्हणतात की राजे, ज्या ज्या वेळेस तुम्ही जगदीश्वराचे दर्शन घ्यायला याल ना, त्या त्या वेळेस तुमच्या चरणाची धूळ आमच्या मस्तकी लागो. त्यासाठी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे की सेवेचे ठाई तत्पर नावाचे हिरोजी इंदुलकर. ए पिंकी.
बाकी गेले आठ महिने नऊ महिन्यापासून आपला किल्ला बंद होता, तर त्या बंद कालामध्ये काय परिस्थिती होती गडाची किंवा तुमची?
बंद होतं. काय नव्हतं वरती, कुत्रा पण येत नव्हतं. माणसं ते ना नाहीच, पण कुत्र्याला पण यायला वरती परवानगी नव्हती आणि येतच नव्हतं. दरवाजा बंद होते सात आठ महिने.
त्याच्यावर तुमच्या न- कामधंद्यावरती सुद्धा परिणाम झाला असेल.
परिणाम होता, काहीच नव्हता. आम्ही सात आठ महिने असंच आपलं उधार पाधार आणून खाऊन जसं दिवस काढलं कसं तरी.
म्हणजे खूप आठ नऊ महिने खूप अ, कठीण अ, परिस्थितीमध्ये तुम्ही अ,
हो, कठीण होतं, कठीण परिस्थिती होती. असे काय ओळखीची लोकं होती, त्यांनी काय थोडं किट वगैरे असं पाठवलं आम्हाला, त्याच्या आमचा दिवस निघून गेला.
सरकारने काय मदत केली तुम्हाला या या कालामध्ये?
नाही, सरकारने काय नाही, काय नाही, काहीच नाही मदत केली.
काहीच मदत केली नाही. आणि आता गे गेल्या शुक्रवारपासून अ, आपला किल्ला ओपन झालेला आहे, तर आता कसं वाटतंय तुम्हाला?
हां, शुक्रवार ओपन झालेलं आहे. आता थोडं बरं वाटतंय, चार पैसे भेटत आहेत, थोडा व्यवसाय होतोय. आता हे उधार मिधार आणलंय तेवढं खपवायचं, परत त्याचं द्यायचं, म्हणून त्याच्यानंतर काय भेटेल तर आपलं.
येथील स्थानिक बेरोजगार जे गेले आठ महिने कामाशिवाय हालाखीचे जीवन जगत होते ते देखील आता सुखावलेले दिसत आहेत. एकंदरीत रायगडावरील वातावरण आनंदमय झाले असून सगळेजण प्रशासनाचे देखील आभार व्यक्त करत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवराय.
किल्ले रायगडहून स्वराज्यलेख लाईव्हसाठी सुदेश जाधव. कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.